तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. कसे आहे भावांनो? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर व्हिडिओ चालू करायच्या पहिले जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटी नक्की दाबा, का म्हणजे माझे येणारे व्हिडिओ ते मला पहिले बघायला नक्की भेटतील. तर भावांनो, आजचे जे व्हिडिओ आहे ना आपले पाचव्या भागाचे आहेत ते, तर त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला जे फिल्म सिटी तुम्हाला दाखवायची होती ना मला, ती काय झाली माझ्याकडून चुकीने डिलीट झालेली. तर बघू आता मी पुढच्या टायमाला जेव्हा मी जाईन मुंबईला वापस, तर तुम्हाला मी तिकडचे व्ह्यू नक्की दाखवणार. तर पाचव्या भागामध्ये असं आहे ना, तर आपल्याला तर आपल्या मित्राच्या घरी आपण जाणार आहे. खूप दिवसापासून ते मला बोलत होता, अरे बाबा चल ना, ये ना, ये ना. तर रक्षाबंधनच्या निमित्त मला कसं त्याची बहीण आलती तिकडं, तर तिला पण मला सोडत होतं डोंबिवलीला. तर त्याची बहीण आलती रक्षाबंधनच्या दिवशी, तर तो बोलला तू चाललायस तर बाबा कल्याण तशा माझ्या बहिणीला डोंबिवलीला रस्त्यामध्ये सोडून टाक. तर मी बोललो चल बाबा जाऊया. तर भावाने माझा मित्र जे आहे ना, जेवढा बिचारा चांगला आहे ना, त्याच्यावर एवढे मोठे मोठे संकट येऊन गेल्यात का तुम्हाला मी काय सांगू. त्याच्या संकट म्हणजे कसे, पहिले आम्ही लोक सगळीजण ना कल्याणमध्ये एकच जागेला राहायला होतो, झोपडपट्टीमध्ये राहत होतो आम्ही लोक भावानी. खूप गरिबी परिस्थिती काढली आहे, असं काही हे नाही आहे. आणि अजून तुमच्या लोकांचं प्रेम आहे जे मला सपोर्ट करत येतो आहे. तुमचा सपोर्ट असंच मला राहून द्या भावांनो मागं, आणि असंच मला पुढं माझ्या चॅनेलला तुमच्या हातामध्येच आहे भावांनो, मला पुढं वाढवायचं एवढं. तर भावांनो, त्याचं कसं झालं, त्याचा जो भाव होता लहानवाला सर्वात, ते एका ह्याच्यामध्ये आहे ना खूप म्हणजे एक्सपायर झाला, तो वारला तो बिचारा. तर 2005मध्ये जेव्हा पूर आला होता, तसल्या पुरामध्ये तो पोरगा पोहणारा अचानक डुबून त्याची मृत्यू झालेली आहे. ते पण कसं त्याच्या मामाच्या मुलग्यासंग आणि एक मित्रासंग तो आंघोळीला गेलता. आंघोळीला गेलता तर त्यानं काय केलं, पहिली डुबकी मारली बाहेर आला, दुसरी डुबकी मारली बाहेर आला, तिसऱ्या डुबकीला जो आत गेला ना तो आलाच नाही तो. त्याच्यामुळे त्या बिचाऱ्याची मौत होऊन गेली. आणि त्याच्यानंतर त्याची आई वारली, आई वारल्यानंतर वडील वारले, एकटा बिचारा पडून गेला. पण त्यानं हार नाही मानली भावांनो. आज त्यानं त्याच्या मुकाबत म्हणतात ना, त्याचे स्वप्न त्यानं पूर्ण केली. बिचाऱ्याला दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी आहे. खूप सुंदर आहे, छान आहे. बायको पण त्याला बिचाऱ्याला चांगली भेटलेली आहे, त्याला समजून घेते आहे, तो पण बायकोला समजून घेतो. एक असाच एक नवरा बायकोचं एक प्रेम पाहिजे. तर मला जास्त उशीर तिथं थांबताना आलं, मी चहा पाणी केला आणि लगेच निघलो तिकडनं त्याच्या बहिणीला घेऊन. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहावा, व्हिडिओला पाहून पाहून बघू नका. काही व्हिडिओमध्ये कसं आहे, पळून पळून तुम्ही बघितले ना तर ते माझे काही चॅनलवरून व्हिडिओ जात नाही भावांनो. तर मला सपोर्ट नक्की करा, तर व्हिडिओ बघत राहा भावांनो पुढे.
Film city. आणि याच्या आतमध्ये बघा सगळे ते सिरियल बिरियल, सिरियल मध्ये ते दाखवतात छोटी छोटी घरं, हॉरर मूवी, ते सर्व आतमध्ये आहे ना, सर्व शूटिंग आतमध्ये होतात. खूप छान छान आहे इकडचे सीन बघायला. बघा आतमध्ये तुम्हाला एक दाखवतोय, एकदम छोटे झूम करून दाखवतो जरा. बघा बघा, ही घरं बिरं दिसतात का तुम्हाला नक्की? बघा ही घरं बिरं बघा तुम्ही. सगळं गाड्या आडवं चालल्यात ना म्हणून काही दिसेना मला इकडं. पंचमुखी चौक आहे हे. मारुती आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे मागच्या साईडला. पनवेलमध्ये आले आता. पनवेल बस स्टँड हे माझ्यापासून फक्त 2 या 2-2.5 किलोमीटरच्या ह्याच्यावर आहे. आणि मागं आता पनवेल फाटा गेलेला आहे. तर मी आता पनवेलवरून आलेलो आहे. माझा जिगरी मित्र लंगोटी यार, जे आम्ही लहानाचं मोठं एकच जागी झालो, लहानाचं मोठं एकच शाळेमध्ये जात होतो दोघं जण. तर आज मी त्याच्या घरी जाणार आहे. त्याला फोन केलता, तो बोलला बाबा चाललायस तर तसं बहिणीला पण सोड. मग त्या बहिणीला पण सोडायचं डोंबिवलीला, त्या वाटेमध्ये जाता तिला पण सोडतो. आणि माझ्या मित्राला तुम्हाला माझा जिगरी मित्र दाखवतो. माझं जसं लहानपणापासून मी मोठा झाल्यानंतर एकच मित्र माझा खाली, माझा म्हणजे भावासारखाच आहे माझा, जे बी मला मित्र आहे माझा एकदम जिगरी यार, एकदम जिगरी यार मित्र म्हणतात ना आपण, लंगोटी यार मित्र, ते आज मी तुम्हाला दाखवतो माझा लंगोटी यार मित्र. मला बघितलं ना असं लगेच ना उचलूनच घेतो मला डायरेक्ट त्यानं. काय बोलायचं त्याला, उचलून लहान मुलावानी उचलूनच घेतो मला त्यानं. तर चला मग आता आपण त्याला भेटूया. सिग्नल खालचा जो ब्रिज जातोय ना, जो जातो आपल्याला बस स्टँड पाशी खाली आहे ना ह्याच्या पनवेल बस स्टँड आहे. तर आपण वरच्या बाजूने सरळ सरळ जायचं आहे. कलंबोली गावाचं नाव आहे त्या कलंबोली नाका, या इकडे आपल्याला जायचं. आता एक 4-5 रस्ते लागतात तिकडं, ब्रिज पार करून राईट मारून सरळ जायचं आहे. ते हे खालच्या बाजूला आहे ना बस स्टँड आहे, ते समोर बघा आयनेक्स. हे खालच्या बाजूने रस्ता जातो बघा, खालच्या साईडला आहे ना हे बस स्टँडला जातोय, खालचे मार्ग आहे ना इकडे जातोय. आणि आयनेक्स मॉल, पनवेलचा मोठा मॉल आहे इथं आयनेक्स मॉल म्हणून. आयनेक्स आहे का कुठला आहे बघा, याच्या खालच्या बाजूला अपोजिट मध्ये. तर भावांनो एवढी ट्रॅफिक आहे ना, काय म्हणायचं तुम्हाला, कळंबोली चौकामध्ये खूप ट्रॅफिक आहे. आता ट्रॅफिक मध्ये अडकले. मागच्या बाजूला बघा ट्रॅफिक बघा. बघितला ट्रॅफिक किती आहे, मुंबईची ट्रॅफिक म्हणतात याला. बघा ट्रॅफिक बघा इथे, ट्रॅफिक कसली जास्त बघा.
तर भावांनो, बहिणींनो, हे आपला मित्र राहतो इकडं धनश्री बिल्डिंग पशी. तर आता आपण जाऊया त्याला भेटायला. चला मग. मी आता सध्या माझ्या मित्राच्या इथं आलोय. मित्र माझ्या समोरच आहे. हे बघा, आपल्या मित्र लंगुटी यार मित्र जे तुम्हाला सांगितलेलं मी रस्त्यामध्ये, हे आमचा लंगुटी यार मित्र. हाय बोल आपल्या फॅमिलीला.
हाय साहेब, कसं काय?
चला, बरं आहे, बरं आहे.
बरं आहे. आपल्या मित्राला सपोर्ट करा, फॉलो करा, शेअर करा.
लाईक, कमेंट, शेअर करा.
चांगले व्हिडिओ काढतोय, त्यांना बघून तुम्ही पुढं हे करा.
चला मग आता जरा त्याच्या घरी जरा जाऊन या.
बऱ्याच वर्षांनी भेट झाली मित्राची. फोनवर कसा बोलत राहतो, पण बरेच वर्ष झाले, आज पहिल्यांदा आमच्या घरी येत आहे.
अच्छा, इकडे जायचं का? चला मग, या आमच्या गरीब मित्राचं घर आहे. चला मग जाऊया आता. कोण कोण आले बघूया. अगो बाई, सपनाबाई येऊन बसले का? अरे बाई, हे तुझं आहे का? अरे बा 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 बा. आणि ही पोरगी, जय भीम, जय भीम. काय म्हणता? ही छोटी आली बघा. तर भावांनो, मित्राच्या घरी जाऊन चहा पाणी त्यांनी करून आलो. मस्तपैकी चहा बी पिला. आपले जिगरी मित्र आहे, यांच्याबद्दल तुम्हाला मी सांगेन पूर्ण डिटेल घरी गेल्याच्या नंतर सर्व सांगतो तुम्हाला. तर काही ते सोडवायला आलाय मला. इकडे आपली रिक्षा. इथे जी कुठे गेले, तिची छोटी बहीण आहे सपना. बघा, ही अनिलची छोटी मुलगी. काय तुझं नाव? परी. परी. आणि दुसरा कुठे आहे तुझं रे? अनुराग. आणि बाचा त्याचा.
हा.
तुझं नाव काय?
राहुल.
राहुल. राहुल काय पूर्ण?
राहुल संजय ठाकूर.
ठाकूर. कुठं राहायला तू?
दावडी गावात.
दावडी गाव. दावडी गाव कुठं आलं?
डोंबिवली साईड.
डोंबोली. डोंबोलीमध्ये आलं दावडी गाव. आणि ती छोटी चिमणी. तुझं काय ग नाव बाई? हा, रिया. रिया, रिया नाव. मा बहिरे झाले मी आता. काय घाटातून आला, हवा जाऊन जाऊन. तर आता सोडायला चाललोय त्यांना पण रस्त्यामधून सोडतो. मग तुम्हाला सर्व डिटेल नंतर घरी गेल्याच्या नंतर सांगतो भावांनो.
आणि यो आमचं कोली,
आता पाऊस चालू झालेला आहे. गावाची आपल्या बघा सोसायटी दाखवतो तुम्हाला, आजूबाजूच्या सोसायटी
यो आमचा कोली. आम्ही एक कोली घेतलाय विकत.
छान आहे. किती बिल्डिंग आहे इथं? अरे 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 बाबा बाबा बाबा,
चौथा
चौथा माळा आहे रे ते, चौथा माळा आहे.
टोटल 15 बिल्डिंग.
हे बिल्डिंगाचं काय म्हणजे कुठलं हे आहे योजना, कुठल्या योजनातले?
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लागलेले रूम आहे.
बाबा, आमचा गावा लागायचा नुसता माडा आणि घरकुल खेळवायला लागले आम्हाला. चला चला. ए बाबा, तू बोल रे जरा, काही बोल की तू. आ?
तर मित्रांनो, हे माझा मित्र आहे आणि ती त्याची छोटी बहीण आहे सपना. तिला दोन मुलं आहे आणि याला दोन मुलं आहे. त्यांची भेट घेऊन थेट आता मी चाललो कल्याणला.
मग भावांनो, बहिणींनो, आत्ता सध्या मी आलेलो आहे. आता कल्याणमध्ये आलो. लय उशीर झाला, 9:45 झाले मला यायला. का म्हणजे मी सकाळी निघलेलो एक दोन दुपारच्या आणि एक दोन एक का दोन वाजता निघलेलो होतो. इकडे येऊपर्यंत मला झाले आता 9:45. घरी इकडे आल्यावर फोन केला. मित्र दाखवला असेल त्या व्हिडिओमध्ये नाही का तुम्हाला, नुसतं मी त्याला नुसतं चहा चहा पाजत होतो. तर तो आता यायला लागला इकडं, रिक्षा घेऊन आलाय त्याची. आता मी आलेलो आहे कल्याणमध्ये. पुढचं दाखवतो अजून तुम्हाला, अजून घरी जायचं मला. तर रूट दाखवतो, तो येईनच आता. बघा, रिक्षा घेऊन दाखवतो तुम्हाला. बघा, मित्र आला मागं रिक्षा घेऊन. बघा, आपण तुम्हाला भेट करून दिलती ना. बघा, <laughs> पुण्याला आलता आपल्या इकडं, आता मी आलो त्याच्या इकडं. बाहेर तर चेहरा तर दाखवू बाबा लोकांना, चेहरा कसा दिसणार एवढ्या नाही दिशीन. तर आपला यो मित्र तुम्हाला जसं मी व्हिडिओ मध्ये दाखवलेला होतं बघा, पुण्याला आलता भेटायला, नुसता चहा चहा पाजून. <laughs> आता आलो जेवण करायला जायचं म्हणते ना. चालेल.
त्या मित्राने आम्हाला घेऊन येत. आम्ही काय खातिरदारी नाही केली एवढी. चहा पाजून मग त्यांना डायरेक्ट मोठ्या हॉटेलला तर आणले. बघा, आम्हाला जेवणासाठीच घेऊन आले डायरेक्ट ते. बसलो नाही अजून, घरी पण नाही गेलो, घरी सुद्धा नाही गेलो मी. डायरेक्ट डायरेक्ट इकडं आलो मी, हॉटेलमध्ये आलो. हॉटेल दाखव. तर मित्र बोलला, चल बाबा, जाऊन आपण थोडंसं जेवून बिवून घेऊया, जरा दमून बिमून आलाय. तर लयच मोठ्या हॉटेलमध्ये नेलतं त्यानं मला जेवणासाठी. तर बघत राहा भावांनो. तर ही डिश तर भावांनो मी तर पहिल्यांदाच बघितली होती. तर याच्या पहिले मी कुठल्या हॉटेलमध्ये असलं जेवण नव्हतं जेवलेलं होतं. जेवायला गेलो तर हे असले मोठे मोठे पनीरचे तुकडे त्याच्यामध्ये. अरे बाबा, खतरनाक. वेटर म्हणला, हाफ डिश घेऊन येतो मी. बघितलं तर प्लेट उघडून बघतो तर या बघा, कसली मोठी डिश आणलेली त्यानं. वेटर बोलला मला, आम्हाला काही बोले हाफ आहे, हाफ हाफ खाऊन तर बघा बोलते, चार लोक खाची ना तुम्ही. असली मोठी डिश त्यांनी घेऊन आले. तर मी बोललो, दादा, फुल कशाला बोलता मग तुम्ही? हाफ डिशमध्ये एवढं तर फुल बघा.
नाश्ता पाणी सगळं मग करूया. आता टेस्ट बघूया कशी आहे, मग तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे म्हणून त्याची. डोंबिवलीला आलो आम्ही, डोंबिवलीला. टेस्ट एकदम मस्त आहे सर्व ना. जसं भात काढाले ना, भातामध्ये नुसतं पनीर पनीरच यायला लागले. हे बघा, एक नंबर आहे. बघा, पनीरच आहे सर्व, पनीरचेच पीस आहे त्याच्यामध्ये. हे बघा.
सर, या भातामध्ये आहे ना पनीरच आहे. हे एवढे मोठे मोठे पनीर आमच्या मित्रांनी घेऊन आले आम्हाला मस्त हॉटेलमध्ये. कॅप्सा खाल्ला, एवढा हाफच होता पण एवढा ना बाबा, चार माणसं खाईन एवढा कॅप्सा होता. मस्त एकदम होतं खाणं, एकदम जबरदस्त होतं. खाल्लो आता आपण. हे डोंबिवलीला त्यांचं दुकान आहे बघा, एकदम मस्त रेस्टॉरंट आहे डोंबिवलीच्या रस्त्याला. हे समोर जो जातोय डोंबिवली स्टेशनला रस्ता जातोय आणि इकडे या हॉटेलमध्ये आम्ही लोक आलतो नाश्ता करायसाठी. आणि यो रस्ता जातो आपला ठाकुर्ली कल्याणला. भावाने आपली मस्त खातिरदारी केली. आम्ही तर नुसतं चहा पाजून मारलं, त्यांना तर जेवण चारून मारून टाकलं. खतरनाक एकदम. नुसतं पनीर पनीर खायला तर त्याच्यात पनीर पनीर पनीरच यायला लागले. तर भावानं घरी गेलो पण नाही मी अजून. बायकोला मग तिकडनंच खाली बोलवलं, सामान पाठवलं दुसऱ्या करता. आम्ही आलो इथं छत्रपती शिवाजी चौक म्हणतात त्यांना. हे बघा, हे कल्याणला आहे. कुठले खाणार?
कुल्फी आहे ना?
हा.
छत्रपती शिवाजी चौक कल्याणमधला.
भावांनो, आता आपण आपले व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडले असे ना तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांमध्ये, परिवारमध्ये शेअर नक्की करा. भावांनो, असंच मला प्रेम तुम्ही देत राहावा. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.